Tharla Tar Mag मालिकेमुळे अभिनेत्री जुई गडकरी घराघरात लोकप्रिय झाली. ती या मालिकेत सायली ही मुख्य भूमिका साकारत आहे. सायली अर्जुनची जोडी महाराष्ट्राच्या घराघरात लोकप्रिय झाली असून TRPच्या शर्यतीत ही मालिका आघाडीवर आहे. मालिकेत अलीकडेच प्रेक्षकांना सायली अर्जुनचा विवाह सोहळा पाहायला मिळाला. ठरलं तर मग मालिका सुरू झाल्यापासून हे दोघेही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या बंधनात अडकले होते. पण अखेरीस मोठ्या प्रतीक्षेनंतर अर्जुन सायली एकमेकांसमोर आपल्या मनातील भावना व्यक्त करून विवाह बंधनात अडकले आहेत. या सगळ्यात चर्चेत आलं आहे ते म्हणजे सायलीचं नवीन मंगळसूत्र. आपल्या नवऱ्यासोबत दुसऱ्यांदा लग्न केल्यानंतर सायलीच्या मंगळसूत्राचं डिझाईन सुद्धा मालिकेत बदलण्यात आलं आहे. सायलीच्या नव्या मंगळसूत्राची सध्या सर्वत्र चर्चा रंगली आहे. नेटकऱ्यांना सुद्धा सायलीचं साधं आणि सुंदर मंगळसूत्र खूपच आवडलं आहे. सध्या सायलीच्या मंगळसूत्राचे अनेक फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यावरूनच या मालिकेची क्रेज किती मोठ्या प्रमाणात आहे हे स्पष्ट होतं. तर सायलीचं मंगळसूत्र तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.